नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणात कायम एकमेकांवर टीका करत लक्ष्य करणारे भाजप नेते आमदार nitesh rane आणि शिवसेना उबाठा गटाचे सर्वेसर्वा uddhav thackeray हे आज नागपुरात येत आहे. या दोन्ही नेत्यांच्या आगमनासाठी नागपूर विमानतळावर त्यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळाले. दरम्यान यावेळी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. परिणामी विमानतळ परिसर दोन्ही गटाच्या घोषणाने दणदणावून गेले होते. या एकंदरीत गोंधळाच्या परिस्थितीवर पोलिसांनी मध्यस्थी करत त्यांना शांत राहण्याचे आवाहन केले. पोलिसांच्या या प्रयत्नांना फार यश न आल्याने बघायला मिळाले. राज्याच्या राजकीय आखाड्यात एकमेकांवर टीका करण्यासाठी कुठलीही संधी न सोडणारे दोन्ही दिग्गज नेते आज नागपुरात आहेत. कार्यकर्ते देखील एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करत आहेत. सध्या नागपूर विमानतळावर तणावपूर्ण शांतता असल्याचीही माहिती आहे. दरम्यान दोन्ही गटाकडून आदित्य ठाकरे यांच्या वाट अडवण्याचा जो प्रकार घडला होता त्याचा हिशोब होणार का असं बोलले जात आहे. नागपूर विमानतळावर uddhav thackeray गटाचे पक्षाचे शिवसैनिक आणि भाजप नेते nitesh rane यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली असंही समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.